नमस्कार मित्रांनो, मी bandhan olambe तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण कर्दान चाललो. कर्दा माहीत आहेतच, आम्ही ते आता चाललो जंगलात कर्दा तोडायला. बघा, तुम्हाला ते दाखवीन नंतर. आंबे पण आम्ही हे बघ, हा
हे बघा मित्रांनो, आपण पेरू आणला आहे.
चोरी करून.
चोरी करतोय दुर्वा, पकडून नाही हिला. आणि आता आमची फलटण बघा किती आम्ही चाललो. हा दुर्वा बघा, दुर्वाला बघून घ्या.
दुर्वा खूप मोठी फॅन आहे युट्यूबची.
हा हो, ती आता नंतर माझ्या नंतर तीच व्लॉग करणार आहे सगळं.
<laughs>
आता व्लॉगिंग चॅनल खोलणार आहे दुर्वा.
Durgesh vlogging channel. Durgesh vlogging.
चला तर
मित्रांनो, हे असं काही नाही आहे.
Durgesh vlogging channel.
चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया, कारण हे बोलत राहिलं तर जाम बोलत राहील दुर्वा पण, म्हणून व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मित्रांनो, आता आम्ही भैरी देवाच्या मंदिरात आलो आहोत. हे बघू शकता, बघा भैरी महाराज हे पण दाखवे. मस्त, तुम्ही पण दर्शन घ्या भैरी जोगेश्वरी.
पाणी.
चला तर आता आम्ही पाण्यासाठी ब्रेक घेतलाय, ते पिऊ आणि आता मग आम्ही जाणार कर्दांसाठी. व्लॉग बघत राहा, पूर्ण वॉच करा व्हिडिओ मित्रांनो. चला तर पुढचं दाखवतो ना, बघा. काठी आणली त्यासाठी. हा एक बारका आंबा आहे, त्या बाजूला अजून एक आंबा आहे. आणि दुर्वाला एकटा ठेवलंय.
आमच्या दुर्गेशला मध्ये मध्ये करायची सवयच आहे.
येईल ना, अडचणी बाबा. आता बरोबर, आता तो न्यायशी आलाय, खास घेत आहे.
आणि हा
आणि मात्र चेंडू अजून काही कारण भेटलाय नाही. आणि
पडलेला आहे.
चढल झाडावर,
काय बाटल्या धर ह्या आपल्या सगळ्यांनी बाटल्या धर.
अर्थाचा बेअर्थ करू नका. अरे तो बघा, त्याला काठी देते नंतर, हे काठी दे रे,
जोरदार चढाई सुरू आहे. इथे पाहू शकता तुम्ही की वेगाने चढत आहे.
काठी दे त्याला. हा, आणि आता चढला बघा. आलो मी. हे तू बघ, हे घे. अरे
हातान पकड.
धर रे, मी कॅश पकड.
काय धाव आलो.
हे मी जातोय त्याच्यावर, त्याच्यावर ना काढ.
हा
व्हिडिओ काढ.
हे चालू आहे.
हा व्हिडिओ चालूच आहे.
हा बघा,
हो, कॅच पकडला आहे.
पॅक्या पॅक्या नको बघ. आता आम्ही दुसऱ्या आंबा
चला आता दुसऱ्या जागी.
थांबे.
हे घे दुर्वा.
पारवलीस का त्याच्यातलं काढली का?
दुर्वा इथं धर, हा तिथं बी
ओय, तिच्याकडला नाही, तिला पूस.
झाला दर्शनाला.
तुझ्या गवनीला.
नाही ठेवू व्हिडिओ.
हा बंद कर.
इथे पाहू शकता bandhan olambe चढण्याचा प्रयत्न खूप जोमात चढायला सुरुवात केलेली आहे.
आणि आमच्या
आणि पाहू शकता या झाडावर खूप सारे आंबे आहेत, म्हणून या झाडावर जोमात चढाई केलेली आहे या युट्यूबरने.
ए, धर, कॅच पकडा ये.
हे म्हणा नाही कॅच यार, तू काढते पाहिजे तर तू कॅच पकड.
अरे ए वडणी आहे ना,
यस यस, वडणी खराब होऊन जाईल.
अरे आपण दोघी धरूया तुझी.
ओ नो, खाली पडलेला आहे तो बघा कसा गोलट्या खाईत आणि दुर्वा धावत जाऊन त्यांनी पकडलेला आहे.
आपण बाहेर कुठेतरी कारभार करूया आणि खाऊया मस्त पैकी.
इकडे इकडे इकडनं हातानेच,
हे पिकलेला आंबा कोणाला पाहिजे? तो पिकल्या पडला तो बघ. ए
इथे बघा हातानेच सगळे काढत आहे तो, पटापट पटापट उपटत आहे.
होय बस दुर्वा डोक्यान पडला ना.
मरत
मोबाईल केलो
दुर्वा हे धरूया.
अजून कुठे दिसल?
हाय बघ, अहो पाठी मंग
माझा
हे बघ किती आहेत बघ.
हा बघ, ए तो दोन आहे तिथं
यहाँ पर बहुत सारे आम है, देख सकते हैं आप.
वरती फांदीत भरलंय.
<laughs> हे बघ फांद्या
पूर्ण आंबा
समोर बघितलं अबं इथं बघ,
पूर्ण पूर्ण भरलेला आहे.
हाताशी थांबा इथं हाताशी.
तुम्हाला जर हे आंबे पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त आपली व्हिडिओ शेअर करा.
काठी आहे तिथं.
तुम्ही नाही धरत मी.
चला तर मित्रांनो बघू शकता खूप प्रयत्न चालू आहेत आंब्यांसाठी.
आंबा हलतोय.
वजन आहे हे लगन आहे.
लगा नाही पिलू खाली उतरता इथं महिन्यावर आलाय.
तू उतार, मी हाती
अरे आता हा तरी नीट पकडा.
हा चल दुर्वा घाट.
अरे खालना व्हिडिओ काढ रे.
व्हिडिओ चालूच आहे.
कोकण कोकण
बघू शकता आमचा कोकण नाही तर आमच्या हा डुप्लिकेट कोकणात किती आंबे
कोकण
डुप्लिकेट नाही, कोकणच आहे आपलं.
आहेत. ओ मॅडम आपण कोकणातच आहोत.
डुप्लिकेट कोकण आयला.
दुर्गे
पडला पडला आंबा खाली.
दुर्गे दुर्गेश उलटा आहे रे, दुर्गेशला आकडा नाही.
बघा कोकणात किती आंबे आहेत.
ह्याला आंबा आहे.
नीट लाव तरी.
नाही मला ह्याच्यातला काहीतरी माझ्या डोळ्यात गेला.
पण लावतोय आणि भरतोय.
नाही झुंबत नाही.
अरे नाही तो. अरे
अरे कुठे गेला?
चला तर सुरुवात करणार पासून करणार आहोत, पण आंब्यांची लागली.
ती वरती न्यायची आहे रे, नाही झालं.
असे जरा हलकी धर.
टाकी जरा इथं डोक्यात येईल आता ते. ते होते माझ्या
काका आयडिया बघ.
इकडं.
एक आंबा नाही वर्णन बरं.
मग वरली धरली वास कशाला द्या फेकून.
हा
या पला.
अरे व्हिडिओ काढत का नाही?
हे बाय मोबाईल चालू आहे.
आता ये इकडं.
ते बोलते का कुठला माकड आला?
अरे नाटका होता.
तुम्ही बघू शकता आपले 5 माकड लागले आहेत तयारीला.
आप देख सकते हैं आंबे का हाल क्या हुआ है.
नको नाही का हे वडी कशा फुकटची मेहनत करता.
आप देख सकते हैं आंबे की हालत क्या हुई है.
डोक्यात एकटाच घे.
वैसे भी आंबे नीचे ही गिर रहे हैं, तो हम ऐसा वरनी पकड़ने का वो होता है ना वरनी, वो नहीं पकड़ रहे हैं क्योंकि हमको कंटाळा आ
मेहनत.
ए
गया है.
ए अरे तिकडे जा.
काका, अय काका, सावली पडली बघूया.
त्याचं टेन्शन घेऊ नको, काय नाही टेन्शन.
बघ ना, मला दिसत नाही काय.
एवढा नाही दिसत
पिल्लू
काय
चला तर पाहू शकता आपल्या जोड्याने.
बारीक आहे तिथे.
तो काय मोठा दिसला नाही तुला? ते पण तीन आहेत तिथं.
ए काठी द्या, काठी द्या.
हा ठीक आहे, ठीक
दिसला ना मोठा आहे. नंतर पहिले हिस्सा मारू नंतर त्याच्याबरोबर
भेटतील का? आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
सगळ्या ना. अय्या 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 हे बघ,
ए
मग सांगताय का ऐकच नाही.
खजला पारी आहे, खजला पारी आहे.
हे व्हिडिओ
सांगते बोलते बारकोच आहे, बोलते बारकोच आहे.
हे बघ, अय्या हे बघ,
दुर्वा मोबाईल दे. आता इथे मोठे मोठे आंबे आम्हाला भेटलेले आहेत. आता बघा टपाटप पाडणार आहोत आम्ही. जोरदार अटॅक झालेला आहे. हे बघा पटापट बघा, दोन टपकन पडलेले आहेत.
आंबे
इथं इथं
घेऊन आलं.
हे बघा, हे
अरे
इथं आहे.
कोणतरी आला.
बिनावाचा एकच आला.
हो आलाय कोणतरी. हे पाडा पाटापाट
आणि इथे पटापट पटापट पाडत आहोत.
पाडा पाडा या नंतर आता वापस
जोरदार तयारी. इथे बघा कसे धावत आहेत आंबे पकडण्यासाठी.
उडा,
वा,
कोणतरी पोरा चालली ती बा,
हे उडत घे, उडा
पोरा चालली.
पाडत घे तो.
चालेल बनन आगे.
तू काका तिथं घर काय हे झालं सोबत पिकला आंबा.
खराब झाला
आणि हा मोठाच इथं पडलेला आहे आणि तिकडे बघू शकता.
राजा
राजा आहे, राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
पिलू आज मी मुरंबा बनवेन.
हे तुम्ही बघा मित्रांनो, तुम्ही बघा हा आंबा काय आहे, काय चीज आहे.
ठीक आहे.
<laughs> चीच नाही आंबा आहे तो.
आणि आमचा आंबा इथं अटकला, या अटकला इथं
हो दिसला.
दिसला का मंडळी तुम्हाला? तो बघा आंबा तिथे अटकलेला आहे.
मंडळ आभार आहे. पाडत घेतो
इकडे जोरदार चढाई चालू आहे.
मोठी लढाई ग.
पडशील.
इकडं पहिले इकड तरी घे.
परीक्षा आहे मला ठोक ठोक ठोकल.
पडतायत का नाही?
दसला ती वरची फांदी चढायला लागली.
घ्या दुर्वाताई, धरा ब्लॉगर.
नीट ना उठा हो.
तो व्हिडिओ
हे काय
हा बघा मित्रांनो, हा पण काय चीज आहे.
चीज नाही तो आंबा आहे.
हे बघ आता ओवीच्या डोक्यात आला.
ओवी काय पडतंय.
राहा लांब राहा.
ओवी उडव.
ते बघा किती मोठा आंबा आहे. पकडा पकडा.
ओवीचा काय टेस्ट ऑफ फेमस.
अय ही भरली ती तिकडेच ठेवले, जागा नाही परतून सगळं.
ती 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 काढा.
ए मोठी आहे ना दुसरी.
यार काय तुम्ही येरेसारखी येरी हव रे माणसा, खरोखर शपथ असा दिमाग फिरवता.
अरे पारा तुम्ही तुम्ही पक पक नको करू. ओ दुर्वा ब्लॉगर, आमचे पण ब्लॉग घ्या बरं का, इकडे आम्ही पण आहोत.
हे तिकडचं
हे बघा, हा असली ब्लॉकर आमचा बघा
ब्लॉकर नाही रे, ब्लॉगर.
हे बघ काय
ब्लॉगर. आम्हाला आम्ही कोकणातले ना म्हणून जरा येत नाही. तो बघा कसला पडला आहे. हा बघा कसला राजा.
Catch, what a catch. ही बघ पिशी फाटलंय. आता ओवीची वडणी न्यायला लागतील.
मग तेच मी पण तेच तर बोलते वडणी.
ही बघितलं कॅच बघ कुठे आता. उडव.
ओढणी काढा रे, खूप झालेत.
हे बघ काय तुटली.
कुठली डायरेक्ट
जाऊ दे, आपण कमरेत हे.
वडणी घे, वडणी.
मी माझे दिला वडणी माझे
ते दिसलं काय पाच मिनिटं बाकी.
काही नाही आत्तू ती पण.
उद्या उद्या ह्याला करताना जायचं. हे बघ काय सगळीकडे काढली ती, फायदाच नाही.
सगळी नाही टाका ह्याच्यात.
हा या
बाबा
तिथं अजून एक आहे. ही बघा चोरी अशी करता.
आम्हाला देत नाही पकडून.
टगरं नाही ग, तगडे बोलतात त्याला.
तगरे नाही र.
ते बघा आमचा माणूस चढलाय, म्हणजे माझाच भाऊ.
बघा तुम्ही कसे धावपळ करतात एक आंबे.
तुम परदान तुम.
हे बघा माझा भाऊच म्हणजेच तो
हा बघ आता आंबा खाल्ला
हिचा हिचा धुवायचा.
दक्ष ओळंबे. ह्याचा ब्लॉकरचा पण
आणि आता काय
आपण धुवून असं
चुलत भाऊ आहे तो.
शोधून घेऊन
तो झाडावर चढलाय. खूप खूप आंबे काढतो आपल्या कोकणातले.
अजून काय इलायची इलायची टाकले
कोकण खूप छान आहे हा मित्रांनो.
काय
काकी द्या मला पण एक स्टेप वरती यायला लागलं वाटतं.
बघा मित्रांनो, आपला कोकण सुंदर दिसतोय. झाड झुडप सगळं आपलं उंच उंच डोंगर कोकणात सजले.
एक गाणं होऊन जाऊ दे दुर्वा.
कोकण.
वच्चला ताईचा.
बोल बोल, एक गाणं बोल. चल, या निसर्गावरच एक सुंदरस गाणं.
निसर्ग आमचा सुंदर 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 सुंदर, निसर्ग आमचा सुंदर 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 सुंदर, निसर्गात झाड झुडप पाणी डोंगर नद्या, निसर्ग किती सुंदर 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 सुंदर, आंबे खा निसर्गातले आंबे
हे गप हे तुला व्हिडिओ टाकायची आहे.
टाक, लोक बघतील तरी.
खा कोकणातले,
लोक बोलतील कुठले यारी पर काय पण गेलं ते.
आंबे खा कोकणातले.
अरे बाहेर पाठवायची आहे
मला खूप डान्स करायला आवडतं आणि पागल डान्स.
बरे
तू पण दिसतोय तशी
कॉमेडी.
ते उभी नको.
आता दादा टाक हिची.
आता बघ,
टाक काका, खरं टाक.
पहिले प्रोमोलाच टाकीन व्हिडिओ.
ए, ही माझी पण टाका. कशी पण. कशी तो माझ्या पोरगा आला ना.
इथे इथे आमचा दुर्गेश पिसललेला आहे.
कॉमेडी.
आहेत काय?
मित्रांनो, Thank you.
आता तू पण.
जड किती आहे बा?
आता तिकडे जाऊया. आता दुसऱ्या आंब्यावर चाललेलो आहोत आम्ही.
निसर्ग हो,
चला तर मित्रांनो, आता आम्ही घरी चाललो. आंबा जाम पाडलं, आता जाम भेटलं नाही बघा कशी येतात. मागची एक डकची व्हिडिओ आहे, ती पण तुम्हाला बघायची असेल तर सांगा, मी टाकीन शॉर्टला. ती पण मस्त व्हिडिओ आहे डकची.
आता मी तर टाकायला शेअरच नाही करणार.
तर आता आम्ही चालू घरी. ही दुर्वा बघा, म्हातारी, ही म्हातारी दुर्वा येतोय म्हाताऱ्यासारखी. तर मित्रांनो, आता व्हिडिओला आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bandhan olambe vlogsला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.